मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्ताने समाजात तळागाळात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी मान्यवर म्हणाले, आजकाल समोर बसलेले मान्यवर खूप महत्वाचे आहेत, कारण आजकाल महाराष्ट्रात बोलणाऱ्यांची संख्या खूप आहे आणि ऐकणाऱ्यांची संख्या कमी व्हायला लागली आहे. आजकाल मोबाईलवर गुगल बाबा खूप नको ती माहिती देत असतो, त्यामुळे बोलणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रात काय कमी नाही. खरं तर आपलं भविष्य कुठे आहे तर ते जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे 1.5 दिवस शाळेत शिकले. असा हा सामान्य गरीब कुटुंबातला व्यक्ती मनानं मात्र खचला नाही. ती अशी व्यक्ती जी लौकिक अर्थानं शाळेत शिकलीच नाही, त्या व्यक्तीने महाराष्ट्राच्या लोकजीवनाबद्दल लिहिलेच आहे, परंतु रशियाच्या राज्यक्रांतीचा इतिहास सुद्धा आपल्या शब्दात मांडला आहे आणि म्हणून या अलौकिक व्यक्तिमत्वाचा पुतळा रशियासारख्या देशात उभारण्यात आलाय. यावेळी डॉक्टर राजेश अवघडे, प्रमोद लोखंडे, चंद्रकांत अवघडे, सनी खरात, महेंद्र अवघडे, गणेश भोसले, संदीप काळे, गौतमी मसने, विजय वायदंडे, सोमनाथ आवळे, धनराज आवळे, अजित नलवडे, सोमनाथ साठे, विजय दुबळे, सचिन दुबळे, बाळासाहेब निकाळजे, संजय तुपे, वंदना शिंदे, पूजा तुपे, संजय वायदंडे, बेगमुल्ला, सुनील मिसळे, कुलदीप इंगळे, संभाजी सोनवणे, अनिल उमापे, सुनील खवळे, तानाजी बागल, संतोष बागल, मिलिंद निकाळजे, विरू वाघमारे, विजय वायदंडे, आकाश यादव, नितीन राऊत, विनोद खाडे, धनंजय क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते.
या ज्या जयंती 104व्या जयंतीनिमित्त खूप चांगल्या पद्धतीनं कातरखटाव या ठिकाणी सन्माननीय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संतोषभाऊ दुबळे तसेच युवा नेते भगवानजी मोरे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तळागाळातील समाजात काम करणाऱ्या लोकांचा सन्मान या ठिकाणी त्यांनी या वतीने केला. खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, कारण की समाजात काम करणाऱ्या माणसांवर शाबासकीची थाप मारणं ही महत्त्वाची गोष्ट असते. सन्मान दुसऱ्याला दिला तर आपल्याला मिळतो. त्यातलं सर्वात महत्त्वाचं मौलिक काम त्यांनी केलं. पुरस्कार देऊन शाबासकीची थाप या सर्व मान्यवरांवर दिली. त्याबद्दल आयोजकांचं सन्माननीय संतोषभाऊ दुबळे असतील, भगवानजी मोरे असतील, भाऊसाहेब मोरे असतील, या सर्वच टीमचं आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्तानं या कातरखटावच्या भूमीमध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्यामध्ये उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीपरावजी तुपे, सन्माननीय सत्यवानजी कमाने, सन्माननीय शिवाजीराव सर्वगोड साहेब, त्याचबरोबर सन्माननीय धनराज आवळे साहेब, सन्माननीय भीमरावजी लोखंडे आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, जे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि या सगळ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचे खरं म्हणजे तुम्ही पुढे बसलेले मान्यवर. कारण आजकाल बोलणाऱ्यांची संख्या खूप आहे, ऐकणाऱ्यांची संख्या कमी व्हायला लागली. कारण बोलणाऱ्यांच्यामध्ये चार पुस्तकं वाचून किंवा मोबाईलवर वेगवेगळ्या माहिती अलीकडच्या काळात येत असतात. आपला गुगल बाबा आपल्याला सगळी माहिती देतो, प्रत्येक गोष्टीची, जे नको पाहिजे ती पण देतो. आणि त्यामुळे बोलणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये काही कमी नाही, ऐकणाऱ्यांची संख्या मात्र अलीकडच्या काळात कमी झालेली आहे आणि त्याहून जास्त दर्दी ऐकणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे. आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं पहिल्यांदा मी माझ्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आयोजकांचं पहिल्यांदाच मी धन्यवाद देतो त्यांना, कारण हा जो कार्यक्रम होतोय हा जिल्हा परिषदेच्या शाळेत होतोय. खरं म्हणजे आपलं भविष्य कुठं आहे? आपण बरेचसे जण आपल्यापैकी आपलं भविष्य एखाद्या ज्योतिषकाराला दाखवतो, आपला हात पुढे करून तो भविष्य सांगतो की 5 वर्षाने तुमच्या आयुष्यात हे होणार आहे, 10 वर्षाने हे होईल, म्हातारपणी हे होईल वगैरे वगैरे. खरं म्हणजे ज्याचं स्वतःचं भविष्य ज्याला माहिती नाही तो बाकीच्यांचं भविष्य सांगत असतो. आपलं भविष्य कुठं आहे तर आपलं भविष्य ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे. आपली संपत्ती कशात मोजली जाते? आपल्याकडे किती गाड्या आहेत, किती घोडे आहेत, किती जमीन आहे, याच्यात आपली संपत्ती मोजली जात नाही. जेव्हा वयाच्या 50च्या पुढे आपण जातो किंवा 60च्या आसपास जातो तेव्हा आपण जेव्हा एकमेकांना भेटतो तेव्हा पहिल्यांदा विचारतो मुलं काय करतात, तुमचा मुलगा काय करतो, तुमची मुलगी काय करते. आणि ती खऱ्या अर्थानं आपली संपत्ती असते. जेव्हा एखादा बाप सांगतो की नाही माझा मुलगा काहीच करत नाही, दारू पितो रोज, त्यावेळेला त्याची जी भावना असते किंवा त्याची जी वेदना असते ना, ती वेदना जगातल्या सगळ्या दुःखांपेक्षा जास्त मोठी असते असं मला वाटतं. आणि म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं मी हे काय वेगळं बोलायला लागलो असंही कदाचित आपल्याला वाटेल, परंतु अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल अनेक वक्ते बोलतात, त्यांचं ज्ञान त्या त्या क्षेत्रातलं खूप आहे आणि आपल्यालाही बऱ्यापैकी ते माहिती झालेलं आहे. त्यामुळे अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल फार बोलावं अशी काही स्थिती नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे 1.5 दिवस शाळेत शिकले असं सगळेजण सांगतात. खरं म्हणजे 1.5 दिवस नाही, 1.5 तास सुद्धा गेले नसतील. ज्या पहिल्या दिवशी ते गेले त्या पहिल्याच दिवशी त्यांना कुठल्या ना कारणाने तिथल्या शिक्षकांनी थोडासा चोप दिला आणि जी काही मनात भीती शाळेच्या बद्दल बसली ती पुन्हा शाळेकडे त्यांनी कधी पाऊलच ठेवलं नाही. परंतु असा हा एक सामान्य कुटुंबातला, गरीब कुटुंबातला, खचलेल्या कुटुंबातला एक व्यक्ती हा मनानं मात्र खचला नाही. आणि जी काही खरं म्हणजे समाजाबद्दल फार बोलू नये, पण मातंग समाजाच्या अंगी असलेली अभिजात जी कला आहे त्याच्यामध्ये 18 विद्या आणि 64 कला त्या मातंग समाजातल्या व्यक्तीच्या ठाई इनबिल्ट आहेत.
त्या रक्तातच त्याच्या जीन्समध्ये आहेत. आणि हीच कला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना पुढे घेऊन गेली. आणि ती कला फक्त महाराष्ट्रापुरती, ती कला फक्त या भारत देशापुरती राहिली नाही, तर ती रशियासारख्या परदेशात सुद्धा जाऊन पोचली. आपल्याला शाळेत 5 ओळीचा निबंध लिहायला सांगितला, 10 ओळीचा, तरी तो सहजासहजी लिहिता येत नाही. परंतु अशी व्यक्ती जी लौकिक अर्थानं शाळेत शिकलीच नाही, त्या व्यक्तीने महाराष्ट्रातल्या लोकजीवनाबद्दल लिहिलंच लिहिलं, परंतु रशियाच्या राज्यक्रांतीचा इतिहास सुद्धा आपल्या शब्दात मांडला. आणि म्हणून अशा ह्या अलौकिक व्यक्तिमत्वाचा पुतळा रशियासारख्या देशात उभारला गेला. खरं म्हणजे हे मी मगाशी जे म्हणालो हे इनबिल्ट आहे, हे रक्ताचं जीन्समध्ये आलेलं आहे. परंतु हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या मध्ये आलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्ये आलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये आलं. आपलं काय?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.